आज कर्जमुक्तीकरिता सोबतच शेतकरी, कष्टकरी, कामगार, मेंढपाळ आणि मच्छीमारी यांच्याकरिता आज भव्य बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये नागपूर येथे मोर्चा निघालेला आहे. गुलामी में था वतन हमारा, तभी से रोता किसान सारा, अभी तो हालत बड़ी बुरी है, जरा इन्हें भी मिला करोगे. स्वराज्य तुमने दिलाया है पर कभी न पहुंचा किसान के घर. आज देशामध्ये हुकुमशाही आलेली आहे, ज्या शेतकऱ्यांच्या मालाचा माल वाढून झालेली आहे. आज सर्व शेतकरी आपले काम धंदे सोडून त्यांना माहिती आहे की या शेतामध्ये पाणी नाही दिलं तरी चालेल, पाणी देऊन सुद्धा उपयोग नाही, कारण की शेतकऱ्यांच्या कापसाला, सोयाबीनला, तुरीला माती मोल आहे. वंदने महाराजांनी सांगून ठेवलं की कच्चा माल मातीच्या भावे, पक्का होता चौपटीने घ्यावे, मग ग्राम जीवन सुखी कैसे व्हावे राहून उपवासी. आणि आज शासनाला याची कुठलीही काळजी नाही शेतकऱ्याची. म्हणून सर्व शेतकरी बांधव आज सायंकाळचे साडेसात वाजलेले आहे, पण सर्व भूक ताण पाणी विसरून बच्चू भाऊंच्या नेतृत्वामध्ये लाखो शेतकरी इथे एकत्र झालेले आहे, आपण पाहू शकता. आणि जोपर्यंत शेतमालाला आणि शेतकऱ्यांची कर्जमुक्ती होणार नाही तोपर्यंत हे समस्त शेतकरी बांधव, महाराज म्हणतात कष्ट करून माल बांधशी परी झोपडी नाही नेटकीसी, स्वातंत्र्याकरिता उडी घेशी मजा भोगती तरी. जे शेतकऱ्यांच्या मालावर धर्माधिष्ठ आणि पैसेवाले झाले आहे त्यांचा माज उतरवण्याकरिता आणि शेतकरी आपल्या हक्काकरिता इथे आज आलेला आहे.
आम्हाला मुक्त करा. आणि ही मुक्ती मागत असताना आम्हाला तुमच्या खिशातून एकही रुपया नको भावांनो. तुम्ही जे आमचं लुटलं, इतक्या वर्षापासून जे लुटलं आहे त्या लुटीची वापसी आम्ही मागतोय. आणि ही जर वापसी तुम्ही केली नाही तर हे सरकार आणि हे लोक आता शांत बसणार नाही, हे देखील तुम्ही आधी लक्षात घेतलं पाहिजे. बरेच मीडियाचे प्रतिनिधी इथे उपस्थित आहेत. आज सोयाबीन असेल, कापूस असेल, धान असेल, या सर्व पिकांच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. म्हणून आपल्याला एकच म्हणायचं आहे, दोन मिनिटं दोन मिनिटं सर्वांनी मीडियातले प्रतिनिधी येथे आलेले आहे. सन्माननीय सन्माननीय बच्चूभाऊ कडू, चटप साहेब, राजू शेट्टी साहेब, कराळे साहेब, नवलेजी, क्षीरसागरजी यांच्यासाठी एकदा जोरदार.